मातोश्रीवरून गाडी बाहेर पडते, फोन वाजतो. उद्धव ठाकरे मातोश्रीवरून शिवतीर्थकडे निघालेत. गाडी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी पोहोचते. 2 दिवसांपूर्वीच ठरलेली बैठक आज प्रत्यक्षात साकार होते. ही भेट अचानक नव्हती, तर पूर्वनियोजित होती. उद्धव ठाकरे सलग दुसऱ्यांदा शिवतीर्थावर पोहोचलेत. गणेशोत्सवात झालेली पहिली भेट म्हणजे फक्त एक संकेत होता. आजची भेट मात्र स्पष्ट संदेशच आहे. शिवतीर्थावर उद्धव ठाकरेंचं स्वागत झालं. सोबत होते विश्वासू साथी संजय राऊत आणि अनिल परब. सर्वजण टेबलाभोवती बसले आणि सुरू झाली रणनीती बैठक. चर्चेचा केंद्रबिंदू मुंबई महापालिका निवडणूक. सर्वे आधीच दाखवून गेले होते, जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महापालिकेवर त्यांची सत्ता येऊ शकते. त्यामुळेच उद्धव ठाकरेंची ठाम भूमिका आहे, कुठल्याही परिस्थितीत मनसेसोबत युती हवीच, असं ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितल्याचं बोललं जात आहे. बेस्ट निवडणुकीत झालेल्या युतीत अपयश मिळालं. आता प्रश्न होता, त्या अनुभवातून महापालिकेसाठी मोठी रणनीती आखता येईल का? आणि हाच मुद्दा चर्चेचा गाभा ठरला. राजकारणात नातेसंबंधांपेक्षा हितसंबंध महत्त्वाचे असतात. आज ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या उंबरठ्यावर उभे होते. महाराष्ट्राच्या राजकारणातील ही भेट केवळ दोन नेत्यांची बैठक नाहीये, तर ती आहे भविष्यातील समीकरणांची बीजं रोवणारी घटना. पुढे काय होईल? ठाकरे बंधू हातात हात घालून महापालिका जिंकतील का? की ही भेट फक्त एक राजकीय नाट्याची प्रॅक्टिस होती? उत्तर पुढील काही दिवसात मिळतील, पण आजच्या भेटीनं एवढं नक्की ठरलंय, मुंबईच्या राजकारणातला खेळ आता अधिकच रोचक आणि रोमांचक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महापालिका निवडणुका एकत्र येऊन लढल्या तर त्यांना यश येईल का? आपलं मत कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.